समाजातून, फेकून देऊ समाजातून. एकेरी गाठोडे. अत्याचाराचा बिमोड करून, अनिष्ट रूढी काढू मोडून, अनिष्ट रूढी काढू मोडून. असे हे गाठोडे करून झाले. सखे आता लाटण्यांच्या माध्यमातून काय सांगताय पाहूया पुढचा खेळ. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, प्लास्टिकच्या पिशव्यांना करूया टाटा. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, प्लास्टिकच्या पिशव्यांना करूया टाटा. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, कापडी पिशव्यांचा लावू सपाटा, कापडी पिशव्यांचा लावू सपाटा. असा हा लाटण्यांचा खेळ. आता आमची सखी दीपश्री इथे उखाणा घेणार आहे. ऐकूया तिचा उखाणा.
खंडात खंड आशिया खंड, खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, आशिया खंडात भारत देश, भारत देशात जिल्हे अनेक, भारत देशात जिल्हे अनेक, जिल्ह्यात जिल्हा नाशिक जिल्हा, जिल्ह्यात जिल्हा नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यात पेठच पेठ, पेठात पेठ रविवार पेठ, पेठात पेठ रविवार पेठ, रविवार पेठात गणपती अनेक, गणपतीत गणपती रवि चांदीचा गणपती, चांदीच्या गणपती पुढे रिद्धी अन सिद्धी, रिद्धी सिद्धीच्या हातात मोदकांचे ताट, योगेशरावांचे नाव घेऊन करते मी मंगळागौरीचा थाट.
वा वा, खूपच छान दीपश्री. अहो लाटण्यांचा खेळ खेळता खेळता इथे सासू सुनांचं जोरदार भांडण झोपलंय. पाहूया हा नव्या जुन्याचा संघ. चला ग. अगं बास बास बास, किती भांडणार. या रागावलेल्या सासूबाईंसाठी सुनबाई छान दागिने घेऊन गेले. पाहूया हटुष्य पान. हटुष्य पान बाई हटुष्य, गोटोडे घालू आपण नटुष्य. हटुष्य पान बाई हटुष्य, गोटोडे घालू आपण नटुष्य. गोटोडे कोणाला, गोटोडे सासूला. हटुष्य पान बाई हटुष्य, हुंडा प्रथा मोडुष्य. असा जमला हा सासू सुनांचा मेळ आणि त्यांनी धरलाय झिम्म्याचा खेळ. चला ह्याच्यात आमच्या दोन्ही ज्येष्ठ माई आणि